नुकसानीची मदत मिळालीच पाहिजे. अरे सोयाबीन आमच्या घामाची, नाही कुणाच्या बापाची. अरे कापूस आमच्या घामाचा, नाही कुणाच्या बापाचा. सोयाबीन कापसाला भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात घालणाऱ्या सरकारचा
जाहीर निषेध.
शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात गेलेली आहे. आज आम्ही एल्गार रथयात्रा घेऊन चिखली तालुक्यामध्ये 8व्या दिवशी सायंकाळी इथं पोहोचलेलो आहे. एका शेतामध्ये आम्ही सोयाबीन आणि कापसाची पूजा करून लक्ष्मीपूजन आमचं कुटुंबासहित आणि शेतकऱ्यांसमवेत साजरी केलेली आहे. दिवाळी आमची शेतकऱ्यांच्या अंधारात आहे. सरकारकडून एक रुपयाची मदत आतापर्यंत आम्हाला झाली नाही. पीक विमा देतो म्हणले, अजून मिळाला नाही. नुकसान भरपाई एक रुपयाची मिळाली नाही. सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी आज आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभा आहे. सोयाबीनचे रेट पडलेले आहेत, कापसाचे रेट पडलेले आहेत. एका क्विंटलचा उत्पादन खर्च सोयाबीनचा 7,000 रुपये आहे आणि बाजारात भाव 4,000 रुपये. कापसाचा क्विंटलचा खर्च 8,000 आहे आणि बाजारात भाव 6,500-7,000 आहे. त्यामुळं सोयाबीनला किमान 9,000 रुपये खाजगी बाजारात दर मिळावा, कापसाला 12,500 रुपये दर खाजगी बाजारात मिळावा, यासाठी DOCची निर्यात करा आणि तेलावर 30% आयात शुल्क लावा, अशी आमची मागणी आहे. दुसऱ्या बाजूला दुष्काळाने सगळा महाराष्ट्र होरपळत असताना सरकार मात्र मजा आणि मस्ती करत आहे. सरकार आरोप प्रत्यारोपामध्ये व्यस्त आहे. रोम जळत असताना रोमचा राजा जसा बिगुल वाजवत बसला होता, तशी आज महाराष्ट्र सरकारची अवस्था आहे. सरकारला आम्हाला सांगायचं आहे की सोयाबीन कापूस उत्पादकांचा अंत पाहू नका. आम्हाला तातडीनं एकरी 10,000 रुपये नुकसान भरपाई द्या, त्याच्यामध्ये हेक्टरची मर्यादा ठेवू नका, अशी आमची मागणी आहे. हक्काचा पीक विमा आमचा ताबडतोब द्या विमा. दुसऱ्या बाजूला रब्बी हंगामामध्ये आम्हाला वीज नाही. आम्हाला थोडा बहुत रब्बी हंगाम जो हाती लागणार आहे ती वीज आम्हाला वेळेवर मिळत नाही. दिवसा पूर्ण वेळ वीज आम्हाला पाहिजे, अशा पद्धतीची आमची मागणी आहे. आणि कर्जमुक्ती केली पाहिजे आमची, ही पण आमची मागणी आहे. आणि या दुष्काळाच्या काळामध्ये सरकारनं आम्हाला मदतीचा हात द्यावा आणि शेतकऱ्यांना मदत करावी, सांभाळून घ्यावा, अशी आमची मागणी आहे. सरकारनं आमची दिवाळी अंधारात घातलेली आहे. ही एल्गार रथयात्रा 20 नोव्हेंबरला बुलढाण्यामध्ये पोहोचणार आहे. प्रचंड असा सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा महामोर्चा बुलढाण्यामध्ये निघणार आहे. सरकारने दखल घेतली नाही तर मग मात्र सरकारला सोयाबीन कापूस उत्पादकांच्या रोषाला सामोरं जावं लागेल. जसं पुढाऱ्यांना आता मध्यंतरी गावबंदी झाली होती, तशाच पद्धतीनं सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी नेत्यांना गावबंदी केल्याशिवाय राहणार नाही, हे सरकारने ध्यानात ठेवा.